विद्यार्थ्यांच्या अंगी देशप्रेम निर्माण होण्यासाठी देशगीतांच्या गायनाबरोबर चरित्र वाचन आणि शाळेतील भित्तिचित्रे प्रेरणा देणारी ठरतात. मनशांतीसाठी संगीत प्रभावी असून यामध्ये गायन, वादन, नृत्य आदी कला प्रभावी आहेत. प्रार्थना, श्लोक, मंत्र आणि कविता गायन शरीर स्वास्थ्यासाठी पूरक असल्याचं मत अनिल एच मोरे यांनी केलं.
पन्हाळा तालुक्यातील मोहरे येथील मोहरे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये झालेल्या देशगीतांच्या मैफिलीत मोरे यांनी गायलेल्या कराओके गीतांना रसिकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. सुनील सुतार आणि विद्यार्थ्यांनी गायनात सहभाग घेतला. संस्था सचिव प्राध्यापक शिवाजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. प्राध्यापक मोरे यांनी पद्मश्री सुरेश वाडकर यांच्या वाढदिवसानिमित्त वाडकर प्रेमी ग्रुप आयोजित सुरेल मैफल दर्जेदार केल्याबद्दल अनिल मोरे यांचा यथोचित सन्मान केला. जयसिंग पाटील यांनी प्रास्ताविक केलं. मोरे यांनी गायलेल्या देशगीत, भक्तिगीत, भावगीत व फिल्मी गीतांना चांगली दाद दिली. Shivaji Shinde, Sunil More, Pramod Dongre, Jaysingh Patil, Babasaheb Chaware, B B Shinge, V N Jadhav, T N Patil, M D Patil, Supriya Dongre, Mansi Shelke, Komal Chavan, Rahul Shelke आदींचं सहकार्य लाभलं. बाबासाहेब चावरे यांनी सूत्रसंचालन केले. मुख्याध्यापिका लतिका मोहिते यांनी आभार मानले.